हा मित्रांनो, ताई, दादानो, सर्वांना नमस्कार. बरं का, आता आले पंढरपूरला. पंढरपूरच्या भीमा नदीच्या किनारी आहे. भीमा नदीचा पूर कसा आला आहे तुम्हाला दाखवते बघा पुढल्या कॅमेऱ्यात. बघा, बरेच जण आता लोकांच्या घरात पाणी शिरले, अजून पाणी वाढण्याची शक्यता आहे. हो, तुम्हाला हे बघा, लोकांच्या घरामध्ये सुद्धा पाणी शिरले. बघा बघा, हे बघा, पूर पूर आलाय त्यामुळे बघा बघा तुम्ही बघताय. तेव्हा नदीचं, भीमा नदीचं पात्र आहे. उन्हाळ्यामध्ये कसं असतं, आता कसं असतं एवढा फुल पाणी. पाऊस भरपूर झाला आहे वर, म्हणून धरणात उजनी धरणात पाणी सोडलेलं आहे. हे बघा मित्रांनो, हे बघा नदीला पाणी बघा कसं पूर्ण घाट बी सगळं भरलेत. पुंडलिकाचं मंदिर तुम्हाला दाखवते बघा. हे बघा. पुंडलिकाचे मंदिर बघा, पूर्ण पाण्यात गेलं. हे बघा, पुंडलिकाचे मंदिर आहे, पूर्ण पाण्यात गेले. घाट पग पूर्ण बुडले. तर हे इस्कॉन मंदिर आहे बघा. इस्कॉन मंदिर बघा, पूर्ण घाट बुडले बघा. बघा, बघताय तुम्ही. हे बघा, इस्कॉन मंदिर पूर्ण पाण्यात गेलं बघा. आणि पुंडलिकाचे मंदिर तर बघा, या बघा, नुसतं शिखर राहिले, पाक निम्म्यावर पाण्यात गेले. छोटी छोटी मंदिरं ते पण गेले पाण्याखाली बघा. त्या मित्रांनो, ती नवीन पूल, दगडी पूल आज पाण्याखाली गेला आहे. बघा, नवीन पूल एवढा आता अजून भर पाण्याखाली जायला अजून एवढा वेळ आहे. बघा इस्कॉन मंदिर, हे बघा, इस्कॉन मंदिरसुद्धा पूर्ण पाण्यात गेले. बऱ्यापैकी घाट पाण्यात गेले तिकडं. मसवाजी मंदिर पण इकडं. हे बघा. कोडी नाव, सगळ्या नाव एका करून उभा केलं ते. पहिल्या दत्त घाटावर आहे सध्या बघा. हे बघा.
पाण्याचं उगम कुठून आहे?
हे बघा, कसं भरले नदी बघा.